नाश्ता काय तरी ते नको घेऊ जास्त, हलवून घे ना, हलवून घे यश. काय रे बाळा?
कांदा आहे ना, कांदा जास्त झोपून जाऊ नये. हां, आपण छान आहे ना.
नाश्ता वगैरे सर्वजण करून आल्यावरती मिसळ आणि पोह्यांचा, तर मग सर्वजण आपले आपले सगळे गेम्स वगैरे खेळायला लागलेले होते. आणि तिथे रिसॉर्टमध्ये मी दाखवलं हे होते, स्विमिंग पूल पण होता आणि तिकडचा नाश्ता पण खूप छान होता. मस्त पोहे होते आणि मिसळ होती, तर मिसळ पण खूप मस्त होती आणि पोहे तर खूपच अप्रतिम होते. आणि इकडे एवढा पाऊस पडत होता तरी सर्वजण आम्ही स्विमिंग पूलमध्ये खेळत होतो पाणी. आणि मी पण गेली होती जरा वेळासाठी, पण खूप जोराजोरात पाऊस वरून लागत होता, पण मज्जा पण येत होती. आणि जायचं असं ठरलेलं नव्हतं, पण मग आमचं जे बुकिंग आहे ते एकच दिवसाचं होतं, नंतरचं बुकिंग होत नव्हतं, कारण तिकडे जे रूम्स आहेत ते बुक ऑलरेडी झालेले होते. तर त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला रूम आता सोडावा लागणार आहे आणि मग आम्ही आता तिकडनं निघ
एक चैन कुठं पडली होती?
आता निघालोय आम्ही आणि सर्व बॅग्स वगैरे आहे ना, हे बघा गाडीमध्ये भरतो. हा मुक्काम आम्ही जवळपास मला वाटतं साताऱ्याच्या तिथे केलेला होता. तर आता तिकडनं आम्ही निघालेलो आहे. आता जो आमचा रूट आहे तो पुण्यावरून आहे, कोल्हापूर पुणा वगैरे असं. तर आता आम्ही जे संध्याकाळी सहा वाजता निघालो होतो, आता डायरेक्ट आम्ही घरीच जाणार आहोत. आता मध्ये जेवणासाठी वगैरे थांबणार, एक ठिकाण पुण्यामध्ये थांबणार, कारण जे आमच्या सोबतचे आहे ते पुण्यावरून मुंबईला जाणार आहेत, मग तेव्हा आम्ही एक ठिकाणी थांबणार त्यांच्यासाठी.
आणि सर्वांना खूप भूक लागली होती. मस्त मटण भाकरी घेतल्या आणि चुरून त्याच्यावर मस्त ताव मारला सर्वांनी. आणि मुलांसाठी आम्ही बिर्याणीच मागवली होती. मुलं काय एवढे मटण खाती नाही त्याच्यामुळे, पण सर्वांना मटण भाकरी आणि त्याला जोड इंद्रायणी राईस खूप आवडला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yash. Happy birthday to you.
काय करू आपण ते?
दाखव.
हा.
आणि असा हा आमचा परतीचा प्रवास खूप सुखरूप झाला. आम्ही व्यवस्थित घरी पोचलेलो आहे. आणि या माझ्या यशचा वाढदिवस आम्ही जेवण केलं आणि रात्रीचा बारा वाजता याचा वाढदिवस चालू होतो. मग रात्रीचं बारा वाजता थांबून आम्ही तिकडे केक पण कापून घेतला. तर मग केक कापून झाल्यावरती सर्वांनी केक वगैरे खाल्ला आणि त्याच्यानंतर परत आम्ही घरी निघालो. तर असा हा परतीचा प्रवास सुखरूप झाला, छान झाला. आणि आमची जी कोकण ट्रिप होती ती पण खूप मस्त झाली, खूप छान झाली आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला. मुलांना तर बघितलं ना अक्षरशः घरी वाट वाटतच नव्हतं की यावं म्हणून. तर असा हा एकदम फॅमिली फॅमिली ट्रिप होती आणि सर्वांनी खूप एन्ज असा एन्जॉय केलेला आहे या फॅमिली ट्रिपमध्ये. आणि बघू आता नेक्स्ट आम्ही कधी प्लॅन करणार आहोत, काय करणार आहोत. तर मग असा हा माझा हा कोकणचे जे व्हिडिओ आहेत, माझे दोन जे व्हिडिओ आहेत तर ते खूप छान चाललेले आहेत. आणि तुम्ही सर्वांनी असं माझ्या व्हिडिओला प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करते. हां, व्हिडिओ टाकायला थोडंसं लेट झालं मला, पण मग समजू शकता तुम्ही की प्रवास आहे, हे आहे, मुलं आहेत मागे दोन, <clears throat> आपली तब्येत पण सांभाळायची असती. तर असो, सर्व काही व्यवस्थित पोहोचलो घरी, व्यवस्थित आलेलो आहेत आता आम्ही सध्या घरी. आणि हा तुम्हाला माझा ट्रॅव्हलचा व्हिडिओ कसा वाटले आणि मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला.